नमस्कार, स्वास्थ्य हॉस्पिटल व मेडिकल रिसर्च सेंटरच्या वतीने आज मी डॉक्टर रेणुका पाठक तुमच्याशी स्ट्रेच मार्क्स आणि प्रेग्नन्सी ह्याच्याबद्दल थोडा संवाद साधणार आहे. आता बऱ्याच स्त्रियांचा हा प्रश्न असतो की प्रेग्नन्सी म्हटलं की स्ट्रेच मार्क्स येणार, म्हणजे ते चांगलं दिसणार नाही, ते वण दिसत राहणार, तर ह्याचं नेमकं काय करायचं? तर खरं सांगायचं म्हणजे स्ट्रेच स्ट्रेच मार्क्स म्हणजे नेमकं काय, तर आपली स्किन ताणली जाते आणि त्याच्या सबडर्मल म्हणजे खालच्या लेअरमधलं जे इलॅस्टिन असतं ते स्ट्रेच होतं. आता तुम्ही साधारण उदाहरण घ्या की आपण एखादं इलॅस्टिक पूर्णपणे ताणलं की परत आपण तेव्हा ते सोडतो तेव्हा ते परत पहिल्या लेंथला येतं का? तसं होत नाही. एकदा ते स्ट्रेच केलं की ते तसंच राहतं. हाच प्रिन्सिपल आपल्याला स्ट्रेच मार्क्समध्ये दिसतो. प्रेग्नन्सीमध्ये जसं बाळाचं वजन वाढतं आणि तसं त्यामुळे हे स्ट्रेच मार्क्स वाढत जातात. त्याचं ते ग-, भीतीदायक भीतीदायक दिसतात खरं तर, आणि त्याच्यामध्ये कधी कधी काळेपणा इतका वाढतो की पेशंट त्रस्त नाही होणार हेच नवल. पण हे स्ट्रेच मार्क्स डिलिव्हरी झाल्यानंतर एक सहा आठवड्यामध्ये ह्याची तीव्रता कमी होते, त्याचा जो काळा रंग असतो तो कमी होतो आणि हे निश्चितपणे एक सहा ते सात आठवड्यामध्ये कमी होतात. पूर्वव्रत आणायचं असतील की स्ट्रेच मार्क्स जाण्याची गरज असेल तर त्यावेळेला तुम्हाला टोनिंग करायला पाहिजे, म्हणजे व्यायाम केले पाहिजेत पोटाचे, की ज्याच्यामुळे तुम्हाला पूर्ववत तुमची स्किन येऊ शकेल. यामध्ये दुसरा एक भाग असा आहे की आपल्या स्किनच्या टेक्स्चर किंवा त्याची जी बेसिक क्वालिटी आहे त्याच्यावर सुद्धा स्ट्रेच मार्क्सचं अवलंबून असतं. तर जेव्हा तुमची स्किनची टेक्स्चर काय आहे त्याच्यावर तुम्हाला स्ट्रेच मार्क्स किती येणार हे अवलंबून असतं. आणि त्यामुळे क्रीम्स लावल्यामुळे किंवा कुठलेही, अ, जेलीज लावल्यामुळे ही, अ, स्ट्रेच मार्क्स जातील हे म्हणणं खरं तर योग्य नाही. तुम्हाला क्रीम्स लावल्यामुळे तुम्हाला खाज कमी येते आणि त्याच्यामुळे पोटावर दुसरे जे वण असतात ते कमी होतात आणि त्याच्यामुळे ह्या क्रीम्स दिल्या जातात. पण स्ट्रेच मार्क्स पूर्णपणे गायब व्हावेत ही जी कल्पना आहे ही जरा चुकीची आहे. ही खरं तर प्रेग्नन्सीची एक खूण आहे आणि ती आपल्याबरोबर नेहमी राहणार आणि त्याच्यामुळे स्ट्रेच मार्क्स वाईट आहेत हा विचारच जर आपण नाही केला तर आपल्यासाठी ते चांगलं राहील. स्वस्थ रहा, निरोगी रहा. स्वास्थ्य हॉस्पिटल मेडिकल रिसर्च सेंटरच्या वतीने तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.